नमस्कार मित्रांनो, मी संकेत जोईल पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं तुमच्या लाडक्या Shravani Sanket या मालवणी यूट्यूब चॅनल. तुम्ही तर थंबनेल बघितलाच. आता आम्ही चाललाव हैना जातला तळे बाजार. तळे बाजारात ना नारिंग्र्यामध्ये आयनल आयनलवाडी काय आयतनवाडी खया थंय जातलाव. थंयना जातलाव मुनगे मंदिरमध्ये, मुनगे भगवतीचा मंदिरा थंय जावचा आणि थंयना येतलाव असे पूर्ण राऊंड मारत देवगडमध्ये, म्हणजे मीठ मुंबरीतना जाऊन थंयना येतला. तर तुमका आज या व्हिडिओत ही सगळी गावं बघूक मेळटली आहेत. आणि ह्या व्हिडिओत तुमका सांगताय, तुम्ही जर त्या गावचे असाच ना तर माका नक्की खाली कमेंट करून सांगा की बाबा नारिंग्रातलो मी आहे, हिंदळ्यातलो मी आहे. तर माका ती कमेंट ना वाचूक बरं वाटतं, म्हणजे तुमच्यापर्यंत ती व्हिडिओ जाता असंही माका समजता. तर बघूया त्या त्या गावातलं आपल्या काय दाखवता येत. आणि आपण चालला होता सामान घेऊन, प्रत्येक ठिकाणी आपले कपाट देवचा. आणि तुमका जर माहीत नसत तर आपला फर्निचरचा शॉप हा खाक्षी तिठ्यावर. जर तुमका कधी खयचाही सामान घराच्या संदर्भात खयच्याही फर्निचर हवे असत तर तुम्ही खाक्षी तिठ्यावर नक्की या शॉपका भेट द्यावा सोमवार सोडून. तर तुमका रिजनेबल रेटमध्ये आणि चांगल्या क्वालिटीमध्ये आपण हय वस्तू देत आहोत. तर चला सुरुवात करतोय व्हिडिओ आणि आता ब <clears throat> आपल्या जर्नीक पण सुरुवात करूया. लावून झालेली असा आणि आता आपण याच्यात कपाटा भरून घेतला. चार कपाटा आहेत, एक ड्रेसिंग असा. आणि आज जरा पाऊस सकाळी पडान गेलो. काय म्हणता? तीन कपाट आहेत, एक ड्रेसिंग. ह्या काय रे पांढरा पांढरा सिमेंट निघलं काय?
एवढा एवढा चार कुशी आठ कुशी.
या बघा, या ड्रेसिंग नेवचा. आणि कपाट पहिला खायचा ता ब्राऊन भरूया.
लवकर.
या बाजूक घेऊया.
चौकस.
या बघा, या ब्राऊन कपाट आधी भरून घेतो.
चावल.
चप्पल काढून जातोय.
हम्म.
एकदा नवं फुटले.
बरोबर साईड कोपऱ्यात.
आज कोण नसल्यामुळे आमका दोघांकाच भरूचे लागतात. तुम्ही आता हायपर लॅप्समध्ये बघा, नाही तर व्हिडिओ उगाच तरी मोठं होईल. तर ह्या आता ड्रेसिंग घेऊया आतमध्ये. फिरून घे संजय, तसा तसा उचलूया ना डायरेक्ट.
हम्म.
मग कॅमेरो पडा ढकल. तर या बघा, आता वरती चढून घेतला आता आम्ही. या एक कपाट, दोन कपाटा मोठी, एक या देवस्थानचा आपल्या भगवती आईचा मुणगे, आणि ह्या तळे बाजारात देवचा. आता बरोबर आधी ते हे टाकून घ्या आतमध्ये, म्हणजे नंतर विसराक नको. तर मित्रांनो, तुमका खयचाही खयचाही फर्निचर घरासाठी लागणार खयचाही फर्निचर, अगदी किचन ट्रॉलीपासून ते इलेक्ट्रॉनिक्सपर्यंत खयची वस्तू हवी असतात आणि गॅरंटेड हवी असतात, चांगल्या क्वालिटीमध्ये हवी असतात. कारण कसं आपण बाहेर आणून बाहेरनं आणून विकत नाही, आपण हे स्वतः मॅन्युफॅक्चरिंग करतो. त्याच्यामुळे जर उद्या काय ते काय होता तर आपण त्याचं जो काय रिपेअरिंग आता आपण हे करू शकता. पण बाहेर जे विषय असतात ते कसे बाहेरनं आणून विकतात आणि एकदा जर त्याच्यामध्ये फॉल्ट दिला तर ते काही करू शकत नाही. तर त्याच्यामुळे तुमका जर खयची वस्तू घेवची असतात तर मी खाली नंबर देत आहे, त्या नंबरवर तुम्ही चौकशी करून तुम्ही ग्रुपवर ॲड होऊ शकतात आपल्या विजय टीन वर्क्सच्या. आणि चला बाकीचं सामान भरूया आणि आपण मार्गस्थ होऊया. आम्ही आता निघालो. येऊ खाक्षी तिटा, खाक्षी तिटार इलास की बरोबर समोर तुमका आपली फॅक्टरी दिसतली विजय टीन वर्क्स म्हणून. बाहेरना तुमका असं वाटतलं पण आतमध्ये भरपूर सामान असा, कारण खूप जुनी बिल्डिंग असा ही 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 नवीन केलेली आहे. तर कोणाची काय असतील ऑर्डर ह्याच्याबरोबर एक पूर्ण एक आपण व्हिडिओ स्पेशल व्हिडिओ बनवणारच असाव. पण आता म्हटलं आपण जात आहोत प्रत्येक गावांमध्ये, म्हटलं तर गाव पण दाखवत आहे, त्याच्यामुळे मी व्हिडिओ आहे ना सुरुवात केलं आहे. तर बघू शकतास गाडी वगैरे पॅक करून झालेली आहे, प्रॉपर मागणं बांधून घेतलं म्हणजे पावसाचो काय फरक पडता नाही म्हणून. तर मस्तपैकी आता आम्ही चालला. हा देवा, हे झाला बांधून. तेव्हा कोणाक झोके घेऊचे असतील तर झुलो पण आपल्याकडे असा पावडर कोटिंगमध्ये बनवलेलो पूर्णपणे. काय हो तुम्ही काय घासूक घेतास? आम्ही निघता मग. होय होय. किती जड असा देत काय प्रॉब्लेम नाही. आणि हे बघू शकता स्प्रिंगचो पण म्हणजे एक आपल्या झुल्याचो रेग्युलर इफेक्ट तुमका मिळतलोच, पण ह्यो स्प्रिंगचो जो वर खाली होता ना तो इफेक्ट पण तुमका मिळतलो. तर येऊ शकतास, एकदम व्यवस्थित आपण रेट लावलेलो. आणि ह्या पूर्ण जो लोखंड असा तर आपण ह्या कारखान्यात फॅक्टरी तर हयच जागेवरच बनवलेला, फक्त पावडर कोटिंगसाठी बाहेर गेलेला. तर येऊन तुम्ही तो झुलो पण घेऊ शकता. एका छप्पर पण असा वरती, पण त्या आतमध्ये ठेवला कारण धुळीत कसं आहे रस्त्याच्या बाजूकच सगळी धूर धूळ येताना त्याच्यामुळे तर मग आतमध्ये ठेवला काढून. चला तर आहे ना आपण जाताला पहिला जा गाव आपण करणार आहोत तळे बाजार, तर तळे बाजारात जाऊया, थंय ड्रेसिंग देऊया आणि थंय ना पुढे मग नारिंग्रे. चला आता बघू शकताच मित्रांनो सगळीकडे मस्तपैकी हिरवो हिरवा गार मस्तपैकी ह्या पसरला रस्त्याच्या दोन्ही बाजू आणि वातावरण पण थंड. पण आता काल पाऊस नव्हतो, आज जरा सकाळपासून परत पाऊस असा. सगळीकडे छोटे छोटे जे वाळ त्यांका वाळांका पाणी इलेला बघू शकतास. आता आपण जाता आधी तळे बाजार साई मंदिर ना रे, तर साई मंदिरच्या तकडे जाताला आपण.
भंडारवाडी कट्टा अकडिया सगळी बिला बिला घेतलेली आहेत. एक पूर्ण चक्र मारून येतलो खाक्षी तिट्याक आम्ही आता. तर कमेंट करूक विसरा नका तुम्ही खयच्या गावचे असते. आणि कोण जर मुंबईत नाही येत असत ना तर पावसात नक्की आपल्या गावात भेट द्यावा, कारण एक नंबर असता बघण्यासारख्या सगळ्या. या कालवी अकडी दाभो तिट्या नाही दावा नाही करा पूर्ण लिंगडा तिट्यावर जातलो आपण. तर चला डायरेक्ट आता तळे बाजार जवळ येईल ना की तुमका दाखवतोय. दाभोळ तिठा स्टॉप जो आपण म्हणताव ना तो स्टॉप येऊच असा ह्यो बघा. आहे ना राईट साईड का मारून तुम्ही खाली दाभोळ्या, धुरीवाडी, परत तेलीवाडी वगैरे आहात, परत आपल्या गणपतीकडे जो पांडवकालीन गणपती हा पोकरबावचा तिकडे तुम्ही जाऊ शकतास. पण आपण आता जात आहोत तळे बाजार का, त्याच्यामुळे आपण सरळ चाललो. देवगडातला एकमेव बाळूमामा मंदिर या कोंडाम्यामध्ये असा. या बघा आहे त्याची कमानी या. मग तुम्ही जर देवगडात येत असता ह्यो स्पॉट तुम्ही तुमच्या ह्याच्यामध्ये ऍड करू शकतास. या बघा बाळूमामा देवालय कोंडामा. पाऊस चालू झालो परत हा. आणि विषय काय हा, पहिला तळे बाजारचा जा देवचा साई मंदिरकडे त्या पार्टिकल मध्ये म्हणजे लाकडाचो विषय आहे, त्याच्यामुळे आमका वाट बघूची लागतली पाऊस जाता त्याची, त्याच्यानंतरच आपण त्या उतरू शकतो. आणि आज कोण नाही आहेत कारखान्यात, संजोनी मीच आहो दोघे. तळे बाजारात पोचला होता आपण, साडे अकरा होई दिले. आता हे एसटी बरी दिली आणि प्रत्येक डेपो मस्त वाटतं. लाल परी अपग्रेड झालेली आहे. आणि आज शुक्रवार आहे, काल अकडचो बाजार होऊन गेलो.
काय घेऊ जाता हा.
ह्यो काय करता वॅगनार वळूक त्यांनी मगाशी किती वेळ घालवल्यान बघलं ना. तळे बाजारीला तळे बाजारचा हायस्कूल अगडी हा कमी स्पीड मध्ये चालूच ठेवणार नाही. तशी मे महिन्यात गणपती थंय भरपूर गर्दी असता, कारण कसं रस्तो अरुंद असा ना आणि दुकान आपण आजूबाजूक असल्यामुळे गर्दी होता. तर तळे बाजारचे कोण असाल आणि व्हिडिओ बघत असाल तर कमेंट करा. On they on they.
साई मंदिर म्हणजे गणपती मंदिरच्या तकडना. तर कसं संजो फिरत असताना संजयाक माहिती आहे, कोण नसला तर मी येतोय त्याच्याबरोबर. आणि आता लेफ्ट मारतलो आपण, गणपती बाप्पाचा मंदिर पण असा, थंयनाच पुढे जाणार साईनगर, गडीदामाने, वानिवडे.
हरभरा खाली
खायचा
बसला मारून
उद्या उद्या टाकतलं कधी सकाळी. तर या तळे बाजारचा गणपती मंदिर, गणेश मंदिर, गणपती बाप्पा मोरया. आणि त्या साईड का तळे बाजारचा तळा, या बघा तळा बघू शकतास तुम्ही. बरं, साई मंदिरच्या समोरच आपली ही डिलिव्हरी होती पहिली. तर उतरवला आणि पाऊस सुरुवात झाली, तर नशीब मधला उतरवूक तरी दिल्यान, कारण लाकडी वस्तू होती, पार्टिकलची होती त्याच्यामुळे. तर आता आम्ही आयना निघाला आणि आयना जाता लाव लिंगडा तिट्यावर ना असे आत वरेरीत जातला, तर वरेरीत ना जातला.
नाही बरा देत ना.
हां बरोबर, त्या पुढे जायची गरज नाही. या बघा या साई मंदिर असा आहे सुद्धा तळे बाजारचा. आणि जोरदार पाऊस सुरुवात झाली आहे, पाऊस बघू शकतास तुम्ही.
एका फोन कर खंयसून येऊ का.
आता तो बघा पाऊस जोरदार. आता आपण ना वरेरी रस्त्याने जातला, वरेरी रस्त्याकडे आपण वळाला आणि थंय ना बाहेर येऊन आपण जातला. या नवीन पूल बांधलेला ब्रिज, पहिला छोटा होता ब्रिज, ब्रिज म्हणते ब्रिज. तसं अजून पाऊस पडलो ना तरच असता पाणी, नाही तर आता बघा आता पाणी काय एवढं जास्त नाही आहे. पण छोटा पूल होता ना तेव्हा वरनं जायचा पाणी, वाहतूक बंद व्हायची. आणि संजो सांगता की बारको पोरको वावान गेलेलो होय ना. तर आता वरेरी येत
मंदिर मंदिर
इथली सावंतवाडी हा. तुला कोण व्हिडिओ बघत असत तर नक्की सांगा.
मगाशी मेले ते आपण सामान पोचूक गेलं, मोरी होती वाटतं त्यांच्याकडे, वास येत होतो मस्त पैकी, मस्त येत होतो ना वास.
वास मस्त येतो.
हा वासच काढू गेलं वाटतं. नाही मित्रांनो, घरात पाऊल ठेवलं ठेवलं जो काय मस्त की घमघमाट सुटलो, म्हटलं आज मस्त काहीतरी यांच्याकडे बनलेला. त्या बघा सगळीकडे मस्तपैकी हिरव्या गार एकदम भारी वाटतं. इला असता ना ह्या रस्त्यानं आपण इला असता, आता मधना वरेरीवरनं इलाव शॉर्टकटने. आणि आपल्या अकडनं जायचो विषय म्हणजे काय, तो रस्तो तर बंद आहे. तुमका मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं असतं, ह्या पण आता मी एक सेपरेट व्हिडिओ मी करीन थंय जा तुमका दाखवतोय काय परिस्थिती झाली आहे ती. तर आता आपण जाताला तो रस्तो पण दाखवतो तुमका, काही ना आपण आतमध्ये घुसतला होते. गार वाटतं भारी. लिंगडाळ गावात इलाव आपण. लिंगडाळ गावचे कोण कोण त्यांनी नक्की कमेंट करा. तर त्या ब्रिजचा का रस्त्याचं काम झाला काय? नाही अजून झाला. बाकी रस्तो बरो झालो, फक्त त्या ब्रिजच्या थंय ना जरा थोडंसं रस्तो राहुलो हा, होचो बाकी हा. गणपती मंदिराचा पण काम चालू होता, आपण मागच्या वेळी इलाव तेव्हा
चालू.
चालू आहे ना. सावधान, पुढे रस्ता अरुंद आहे. ते बघा एवढंसोच पट्टो रवलो करूचो, काहीतरी प्रॉब्लेम असतलो म्हणून तो होत नाही.
मोरी मोरी आहे ना, मोरी मुळा.
हा हय मोरी आहे ना, त्याच्यामुळे मोरी म्हणजे तो खाली पाणी जाता ना, ते सिमेंटच्या एका आपण मोरी म्हणतो. आणि हा बघा गणपती बाप्पाचा मंदिराचा मस्तपैकी नवीन मंदिर होता. आणि बघा या पाणी भरला बघा, जास्त पाऊस असलो ना तर है ना पाणी जाता. आणि मंदिर बघू शकतास तुम्ही, असा बांधूचा हा. आणि हे बघा कोटकामते लिहिलेला, म्हणजे कुडी कोटकामते या साईड का येऊ एक रस्तो हा.
भगवती आई को महिमा का, भगवती आई को मंदिर.
ते ह्यो पण मित्रांनो ब्रिज वाढवलेलो हा, कारण नाही तर पाऊस जोरात लागलो की ह्यो पण रस्तो बंद व्हायचो.
नाही नाही, खालचा जुना ब्रिज.
तर जुना ब्रिज तुम्ही बघू शकता, त्या खालचा ब्रिज आता जुना ब्रिज असा, एकदा आम्ही नाव केलेला.
बाहेर कुत्रे दिसले की
<laughs>
शॉर्टकट आहे.
साईड का म्हणजे डाव्या साईड का वळण गेला असता कोटकामते भगवती मंदिराकडे जातात जावचो रस्तो हा. आणि ह्यो जुनो रस्तो आता आपण अकडे जातो, कारण मधी ब्रिज तो नारिंग्रे आणि दहीबावचो ब्रिजचं काम तुमका दाखवलेलं आहे, बंदच असा, तर त्याच्यामुळे आपल्याक आता हायना असा फिरान जावचा लागतला. तर सगळे शेती बितीची कामं चालू असत आणि ह्यांची ते कामं वर्षानुवर्ष चालूच असतात. एकदा रस्तो झालो की हे खाना घेणार वायरी टाकू. व्हिडिओ तुमच्यासाठी काढली आहे आपण, आता परत आपल्या ह्या व्हिडिओक सुरुवात करूया. आता काय जायचं आपल्या डायरेक्ट मुनग्यात.
मुनगे.
हे बघा आता सगळीकडे कोकणात तुमका माहिती आहे शेतीची कामं चालू होत्या, थोड्या दिवसांनी पूर्ण हिरवेगार दिसतला आणि भारी वाटतं. आपली जर परत एकदा फेरी कधी होईल तर आम्ही तुमका नक्की दाखवीन. ह्या नारिंग्रे बस स्टॉप आहे ना, आता एक आता पुढे जाऊन उजवीकडे टर्न घेऊन आपण मिठबावच्या ब्रिजच्या थंय बाहेर पडतला आणि थंयना जातला मुनगे देवस्थानकडे, कारण मुनग्याच्या देवस्थानचा कपाट असा. आणि या साईडने लेफ्ट मारून जात असता आचरा बिचरा त्या साईड का तुम्ही डायरेक्ट जाऊ शकतास, मालवण आचरा.
मालवण.
आपण हे बघा आता आतमधनं जातला आणि आता आतमधले गावागावातले रस्ते काय भारी वाटतात बघा. अकडे या वरती जा दिसता ना या नारिंग्र्याचा हायस्कूल असा, आता झाडा वाढल्यामुळे तर व्यवस्थित दिसायचा नाही. भारी वाटतं बघा कसं वाटतं बघा, म्हणजे कॅमेऱ्यात एवढा भारी दिसतं तर आम्ही जो समोर ना बघता स्वतः आता कसला एक नंबर वाटतं. कोकण ऑलरेडी सुंदर असा, पण जो पावसात जे का आधी जो सजताना कोकण एक नंबर बघण्यासारखं. कोकण फिरूचो ना पावसात नक्की यावा, स्पेशली आमच्या देवगडाक तर येवाच येवा. ब्रिज इलो या साईड का मिठबाव आणि आता आपण लेफ्ट साईड मारून मुनग्याक जातो ना, त्याच्या आधी पहिला हिंदळा लागतला. नाही ना कोणतरी बघता बघा वाकू ना, त्या हिंदळा इला हिंदळा.
मुनग्यात पोचलाव आणि भगवती आईच्या मंदिरात पण जाऊया, दर्शन पण घेऊया.
चौकशी कर ते फोन असला तर फोन कर. खंय उतरू गाडी आधी हयच लावतो तुला.
त्यांका फोन लावतोय, गाडी आहे ब्रिजवर लाव.
हय लाव, खंय उतरूचा, भक्त निवास की पुढे का?
हा आता एक विचारू गया. चला मित्रांनो, त्यांका फोन लावून घेतोय आणि नंतर तुमका दाखवतोय. आताच आम्ही त्यांका फोन केलेलो तर मंदिरात नाही उतरूचा, या भक्त निवासमध्ये ठेवूचा असा. तर चला भक्त निवासमध्ये उतरून घेऊया. त्यांना गाडी जाता तकडे वळता
भक्त निवास,
भक्त निवासकडे जाता आता. आमचो जरा हुड उंच, हुड उंच म्हणजे काय, कपाटाची उंची असता साडेसहा फूट, आमचं हुड असा सात फूट. त्याच्यामुळे वरती जरा वायरी बिरी बघूशा लागतात. आणि या खाली आपल्या आईचा मंदिर
भक्त निवास,
अशी घे ना थंय. या भक्त निवास असा. आणि आता आपण या उतरून घेऊया.
भक्त निवास.
कडे इला आता रिवर्स घेता. कोण माणसं हत नाही माहीत नाही, नाही तर आम्हीच दोघांनी उतरून आहे आतमध्ये उतरून ठेवूक सांगितलं नाही या, तर उतरून ठेवता. ह्या मंदिर आपल्या आईचा तर उतरून झाला. आता काय
मुंबरी
मीठ मुंबरी, तर जाऊया मीठ मुंबरी. लास्ट डिलिव्हरी
वरच आता
मीठ मुंबरीचा बराबर जाता. मीठबावीत पोचला. आज वार कोण रे? उद्या बाजार असतो शनिवारचो. शनिवारी आणि खयच्या दिवशी बाजार असता रे? एस टी येता. ही खयची देवगड कणकवली, देवगड दहिबाव कुडी कणकवली, काय सगळा फिरत जातली.
पुढी
यांच्या यांच्या गावात ना जातली, दुसरी पण येता रे. या मिठबाव असा. ही खयची हा तांबर्डे, तांबर्डे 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 म्हणा उतरणारी कोण नव्हती वाटतं. हय बाजार असता बघा. मध्ये आम्ही आता आहे ना जाताला आम्ही काय मीठ मुंबरेत. मीठ मुंबरीत आता आपला एक कपाट आहे, मग तिकडनं डायरेक्ट घरी. हा एक मंदिर आहे ना रामेश्वर, एक नंबर बघण्यासारख्या. जर या साईड का कधी येतास तर नक्की ह्या मंदिराक भेट द्यावा. एक ह्या मंदिर आणि आतमध्ये जाऊन गजबादेवीचा मंदिर. जर तुम्ही पर्यटक येतास ना तर या दोन मंदिरांका नक्की भेट द्यावा. आणि गजबादेवी या साईड का आतमध्ये गेल्यावर.
रस्त्याक आम्ही वळा लाव, पण असो विषय झालो ना, अं, तिची पार्टी आहे, त्या पार्टीचो फोनच लागत नाही हा. फोन येता स्विच ऑफ हा. तर त्याच्यामुळे आता बघूया, कोणाक तरी विचारूया. हे काय असले लोकल वाटत नाही. तर आता थंय दुकान हा म्हणता संजू, तर त्या दुकानात आपण चौकशी करूया. मीठ मुंबरी साड्याकच असा. या बाबा एकदा झाला असता तर आम्ही मोकळे झाला असता. घर मिळाला आणि आपण शेवटची जी डिलिव्हरी होती ती पूर्ण केली आता आहे ना. डायरेक्ट आपण परत मागे जाऊन इळिया मार्गे घरी जातला. आणि हे आपले सबस्क्रायबरच निघाले, हा इल्यावर समाजला. मित्रांनो, सगळी डिलिव्हरी कंप्लीट झालेली असं आणि आम्ही आता चाललो घरात. हे व्हिडिओ तुमका कसं वाटलं आणि आम्ही एवढे काही काय फिरलो त्या गावामध्ये, तुमचा खयचा गाव होता हे नक्की सांगा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर आता ते काकी पण मिळालेले आपल्या, त्यांका नेटवर्क नव्हता, आम्ही नुसते फोन लावून दमला बकडी, पण फायनली व्यवस्थित कपाट वगैरे आतमध्ये आपण ठेवून दिला. अं, तर आता आपण काही काय फिरलो होतो, तुम्ही खयच्या गावातल्यास नक्की माका कमेंट करून सांगा. माका कमेंट वाचूक नक्की आवडा. रिप्लाय देता नाही येलो, पण मी प्रत्येकाचे कमेंट हे वाचत असतंय. तर चला भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय सद्गुरू.